कोल्हापुरात वाहतूक नियमभंग करणाऱ्या दोनशे एकोणनव्वद वाहन चालकांवर कारवाई दोन लाख एकोणसाठ वसूल कोल्हापुरात शहर वाहतूक नियंत्रण शाखेमार्फत मोटार वाहन कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर विशेष मोहिमेद्वारे कारवाई करण्यात आली असून एकूण दोनशे एकोणनव्वद वाहन चालकांकडून दोन लाख एकोणसाठ हजार दोनशे इतका दंड आकारण्यात आला ही कारवाई मान्य पोलीस अधीक्षक अपूर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या देखरेखीखाली पार पडली ही मोहीम मलबार हॉटेल चौक खानविलकर पेट्रोल पंप गोखले कॉलेज चौक तार सिग्नल चौक विवेकानंद कॉलेज परिसर आणि सायबर चौक या ठिकाणी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत राबवण्यात आली आहे या कारवाईत खालीलप्रमाणे नियमभंग प्रकरण नोंदवण्यात आली एकतर वाहन चालवताना मोबाईलचा वापर बत्तीस प्रकरण तेचाळीस हजार रुपये दंड लायसन्स जवळ न बाळगणे त्र्याण्णव प्रकरण सदुसष्ट हजार पाचशे रुपये दंड पोलिसांचे आदेश न पाहणे वीस प्रकरणं त्रेचाळीस हजार पाचशे दंड रहदारीस अडथळा निर्माण करणे अठ्ठावीस प्रकरणं सोळा हजार रुपयाचा दंड ट्रिपल सीट चालवणे पन्नास प्रकरणं अस्पष्ट नंबर प्लेट सोळा प्रकरणं अन्य विविध प्रकार चोवीस प्रकरणं शहर वाहतूक शाखेने नागरिकांना आवाहन केले की मोटर वाहन कायद्याचे नियम काटेकोरपणे पाळावेत अन्यथा पुढील काळातही अशा कारवाया अधिक व्यापक प्रमाणात राबवण्यात येणार आहेत ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांच्या देखरेखीखाली करण्यात आली असून पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी या मोहिमेचं नेतृत्व केलंय आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा